गावोगाव पदयात्रा करून महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे प्रचार करत आहेत. धामोरी येथे महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांची प्रचार रॅली निघाली. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून रॅलीची सुरुवात झाली. यावेळी आमदार यशोमती ठाकूर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष श्याम देशमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पश्चिम विदर्भ अध्यक्ष ऐश्वर्या देशमुख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संख्येने जनसमुदाय जुळला आपल्यासोबत, काय सांगू शकणार आपण लोकसभा?
हा जनतेचा पाठिंबा आहे. उत्स्फूर्तपणे लोक आज माझ्या प्रचारासाठी निघत आहेत प्रत्येक ठिकाणचा. तसंच आज कोल्हापूर येथे जे मोठी भव्य रॅली आपल्याला जे पदयात्रा दिसत आहे ती माझ्या विजयाकडे वाटचाल करणारी ही रॅली आहे. अनेक मान्यवर, अनेक लोक हे यामध्ये जुळत आहेत आणि त्यांचा निश्चित मला आशीर्वाद आहे आणि त्या पद्धतीनंच हे होईल.